नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, 2-3 दिवसापासून आपले आले बाजारभावाविषयी काही व्हिडिओ नव्हते, तर भरपूर जणांचे फोन आले, कमेंट केल्या की दादा तुम्ही 4-5 दिवस झाले बाद तुमचा व्हिडिओ नाही आहे. तर मित्रांनो, आज पण आपण आले बाजारभावाविषयी चर्चा करणार आहे. आणि मागे 2 दिवस थोडी जे दिल्ली मंडी मध्ये थोडी तेजी आली दिसून आली, तर भरपूर जणांचे कॉल आले की असं का झालं, पुन्हा जागेवर आले भाव. याच्यावर थोडी आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असं नवनवीन अपडेट पाहायला म्हणजे माहिती भेटत जाईल तुम्हाला. मित्रांनो, मागे 2 दिवस काय झालं माहिती आहे का, पावसाचं वातावरण होतं. त्या पावसाच्या वातावरणामुळे जी प्लॉटची काढणी असते ती थोडी थांबली आणि त्याच्यामुळे मार्केटला आवक कमी झाली. त्याच्यामुळे थोडं दिल्ली जयपूर मंडीमध्ये थोडा उठाव दिसून आला, म्हणजे भावामध्ये थोडी सुधार झाली होती. पण आज ती जी सुधार झाली होती ती आज पुन्हा जागेवर आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, <clears throat> आजच जर आले बाजार भाव जर म्हटलं तर आजचे आले बाजार भाव जागेवरचे 2100पासून तर 2200 रुपयापर्यंत आहे मित्रांनो. आमच्या गावात खरेदी चालू आहे मित्रांनो. 2100पासून तर 2200 रुपयापर्यंत चांगला माल असला तर 2250 रुपये जागेवरची खरेदी आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे जागेवरची धुनीचा माल व्यापाऱ्याचा, कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, आमच्याकडे बेण्याचा जर विषय विचार केला तर बेण्याची मागणी भरपूर आहे मित्रांनो आमच्या गावामध्ये. आणि आमच्याकडे जरी म्हटलं तुम्ही नवीन शेतकरी भरपूर तयार झालेले मित्रांनो मागच्या वर्षापेक्षा, कारण मागच्या वर्षाचा आणि ह्या वर्षाचा भावामध्ये भरपूर फरक आहे. 3.5 31 32 म्हणजे आमच्याकडे म्हणजे माझ्या गावामध्ये 3.5चा भाव आहे मित्रांनो. बेण्याचा काढून द्यायचा आहे समोर, म्हणजे ज्याचा अद्रक आहे त्याला काढून द्यायचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे बेण्याचा काय भाव आहे कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये मागच्या वर्षाच्या तुलनेत आले बाजार भाव म्हणजे बेण्याचा जो भाव आहे तो एकदम कमी आहे मित्रांनो. मागच्या वर्षी 11,000 रुपयापर्यंत बेण्याचा भाव होता, तर ह्या वर्षी 3,500पर्यंत बेण्याचा भाव आहे. त्याच्यामुळे जे नवीन शेतकरी लावण्यासाठी इच्छुक ते जास्त म्हणजे तयार झालेले आहेत. म्हणजे भाव कमी असल्यामुळे यावर्षी 5 क्विंटल का होईना 10 क्विंटल का होईना आपण लावू बा या हिशोबानं यावर्षी आमच्या गावामध्ये आल्याची लागवड भरपूर होते मित्रांनो. मित्रांनो, आपल्याकडे 2 प्लॉट होते. एक प्लॉट पूर्ण जो 125 क्विंटलचा जो प्लॉट होता तो पूर्ण 30 गुंठ्याचा प्लॉट होता, तो पूर्ण बेण्यावर गेलेला आहे 3,500 रुपयाच्या भावाने. आता पुन्हा जो 2 नंबरचा जो प्लॉट आहे मित्रांनो तो आता हे पाहू शकता तुम्ही, इथं आलेलो आहे मी.
तर याचीसुद्धा 95 क्विंटलची बुकिंग मित्रांनो झालेली आहे. पाहू शकता तुम्ही माल एक नंबर माहीम जातीचं बेन आहे मित्रांनो. इथं उद्या काढणीला सुरुवात होणार आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही उद्यासुद्धा आपला एक व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो. हा जो प्लॉट काढणे चालू होईल त्यावेळेससुद्धा आपला एक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. पाहू शकता एक नंबर माहीम जातीचं बेन आहे मित्रांनो. पाहू शकता इथंसुद्धा 110पर्यंत मला आशा आहे मित्रांनो. 30च गुंठ्याचा प्लॉट आहे, 110 115पर्यंत येईल बा माझा प्लॉट. 30च गुंठ्याचा आहे, 7 क्विंटल बेणं लावलं होतं. पहिला जो प्लॉट होता दोघं सेम होते, तरी असं वाटतं मला की दोघं सेम तर नाही येणार, पण तरीसुद्धा थोडाफार फरक पडेल, म्हणजे थोडा कमी येईल असं वाटतं मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कुठकुठपर्यंत माझा व्हिडिओ जातो कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.